नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हजारो शोकाकुळांनी दिला शहीद वीर जवान अर्जुन बावस्करला अखेरचा निरोप. जळगाव, दिनांक 27 मार्च रोजी सैन्यदलाचा वीर जवान अर्जुन बावस्करला दिनांक 24 मार्च रोजी अरुणाचल प्रदेशातील नियंत्रण रेखा स्थित डोपावा येथे कर्तव्य बजावीत असताना वीरमरण आले. आज दिनांक 27 मार्च रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हजारो शोकाकुळ नागरिकांनी वीर जवान अमर रहे घोषणा देत अखेरचा निरोप देत त्यांचा दोघा मुलांनी अग्निडाग देऊन शासकीय इतमामात अंतिम संस्कार करण्यात आले. राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, राज्याचे पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री, पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार एकनाथ खडसे यांनी प्रत्यक्ष भेटून कुटुंबाचे सांत्वन केले. सिद्धेश्वर नगर परिसरातील सम्राट नगरमधील व भारतीय सैन्य दलातील जवान अर्जुन लक्ष्मण बावस्कर, वय 35, यांना अरुणाचल प्रदेशात धोपावा या ठिकाणी कर्तव्यावर वीरमरण आले. लष्करी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या पार्थिवी देह छत्रपती संभाजीनगर येथे आज गुरुवारी दिनांक 27 मार्च रोजी सकाळी लष्करी वाहनाने घरी आणण्यात आले. त्यावेळी सोबत सुभेदार जनरल सिंग होते. तसेच संभाजीनगरवरून 97 आर्टिलरी ब्रिगेडचे लेफ्टनंट अमित शहा आलेले होते. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी पंचक्रोशीत नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर त्यांच्या अंतिम यात्रेसाठी हार व फुलांनी सजवण्यात आलेल्या वाहनात तिरंग्यात चिरनिद्रेत ठेवून अंत्ययात्रा निघाली. सिद्धेश्वर नगर, वामन नगर, बस स्थानक चौक, प्रतिभा नगर मार्गे जात असताना वीर जवान अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या जात होत्या. यावेळी बस स्थानकात चौकातील तिरंगा ध्वजाजवळ मानवंदना देण्यात आली. उपकृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात अंतिम यात्रा पोहोचल्यानंतर वीर जवानाला लष्कर, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, नगर परिषद प्रशासन, माजी नगरसेवक, पंचक्रोशीतील माजी सैनिक व नागरिकांनी पुष्पचक्र अर्पण करीत श्रद्धांजली वाहिली. लष्करी जवानांनी व पोलीस प्रशासनाने हवेत फेरी झाडून मानवंदना दिली. त्यांच्या पार्थिवी देहावर शासकीय अंतिम संस्कार करताना त्यांच्या दोन्ही मुलांनी अग्निडाग दिला. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, राज्याचे पाणीपुरवठा स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार एकनाथ खडसे प्रत्यक्ष कुटुंबाला भेट देऊन सांत्वन केले. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी निलेश प्रकाश पाटील, उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील, मुख्याधिकारी सचिन राऊत सह पोलीस निरीक्षक जनार्दन खंडेराव एस सिद्धेशे, जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्यातील आजी माजी सैनिक परिवार यांच्या उपस्थिती होती. या शोक समारंभाच्या निमित्ताने वरणगावच्या नागरिकांनी एकजूट दर्शवताना शहीद अर्जुन बावस्कर यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यांच्या कर्तव्याची व एकाग्रताची गाथा सदैव लक्षात राहील हे निश्चित आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.